हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आता ह्या DCPS NPS कर्मचाऱ्यांना मिळणार सेवानिवृत्ती उपदानासह कुटुंब निवृत्तीवेतन, रुग्णता निवृत्तीवेतन लागू, पहा सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes असेच नवनवीन अपडेट आपल्या समोर घेऊन येईल. फक्त लगेच अजून एक खालचं बटन सबस्क्राईबचं टच करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट लगेच आपल्याला पाहायला मिळेल. परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा सदस्य असणार राज्यातील जिल्हा परिषद मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवा सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 1/11/2005 रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जो परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा सदस्य आहे, अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आली आहे. सदर कुटुंब निवृत्तीवेतन धारकास रुग्णता निवृत्तीवेतन धारकास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्तीवेतन रुग्णता निवृत्तीवेतन लागू होईल. आता 100% अनुदानित शाळेतील सेवेतून निवृत्त होणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आले आहे. वित्त विभागाने संदर्भ क्रमांक 3 येथील परिपत्रकाने संदर्भातील क्रमांक 1 येथील शासन निर्णयानुसार अनुदानित असलेल्या लाभासंदर्भाने कार्यपद्धती निश्चित केली आहे. सदर परिपत्रकातील सूचने अनुसरून या विभागाच्या संदर्भ क्रमांक 4 अन्वये येथील परिपत्रकाने उक्त कार्यपद्धती योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात आली आहे. कुटुंब निवृत्तीवेतन रुग्णता निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन रुग्णता निवृत्तीवेतन नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत दिनांक 1/11/2005 रोजी व त्यानंतर सेवेत प्रथम नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत स्पष्टीकरण करण्यात आले आहे. त्यानुसार उक्त कार्यपद्धती निश्चित करताना जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त अनुदानित शासकीय प्राथमिक माध्यमिक शाळा, कृषीोत्तर विद्यापीठ यांच्याशी संलग्नता मान्यताप्राप्त अनुदानित शासकीय महाविद्यालय तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. मात्र ह्याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने निर्गमित करण्याची कार्यवाही त्यांच्या स्तरावरून करावी असे सूचित केले आहे. वित्त विभागाच्या सदर सूचनेनुसार पुढीलप्रमाणे आदेश निर्गमित करण्यात येत आहे. सदर आदेश निर्गमित करताना जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे सदस्य आहेत आणि ज्यांची नियुक्ती 1/11/2005 पूर्वी झाली आहे, परंतु ज्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पद 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आले असल्याने त्यांचे बाबतीत आदेश निर्गमित करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 30/5/2024 रोजीच्या परिपत्रकामध्ये उक्त लाभ अनुदानित करण्याबाबतची जी सविस्तर कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे, ती कार्यपद्धती त्यामधील नमूद अटी व शर्तीसह परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा सदस्य असणारा राज्यातील जिल्हा परिषद अन्यथा प्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत अनुसरण्यात करण्यात येणार आहे. वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी उचित कार्यवाही करण्यात येईल. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन, राष्ट्रीय निवृत्तीवेतन, मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील पूर्णवेळ शिक्षक कर्मचाऱ्यांची सेवा सेवानिवृत्ती उपदानाची प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत महत्त्वपूर्ण 23 सप्टेंबर 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय www.maharashtra.government in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.